मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या दोन दिवसापूर्वी एका चॅनेलला मुलाखत देताना म्हटलं असं म्हटलं की विसावं शतक हे महात्मा गांधीचं आणि एकविसावं शतक हे पंतप्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं. काय म्हटलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी की विसावं शतक हे महात्मा गांधीचं आणि एकविसावं शतक मात्र नरेंद्र मोदीचं, पंतप्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं, असं वक्तव्य त्यांनी केलं. देवेंद्र फडणवीस, तुमच्या डोळ्यावरची आणि डोक्यातली मनोवाद्या मनोवादाच्या विचाराची काळी पट्टी बाजूला काढा. तुमच्या डोक्यावरची आणि डोळ्यातली मनोवादी मानसिकता बाजूला काढा आणि जरा जग बाहेर पग जग बघा, जरा उघड्या डोळ्यानं जग वास्तव आणि सत्य बघा. तुम्ही कितीही भाजप आणि धर्माचं कोंबडं झाकून ठेवलं तरी सुद्धा सूर्य उगवायचा थोडंच राहणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञा सूर्यानं भारतच नव्हे तर सारं जग उजळत आहे, प्रकाशित होत आहे. आणि म्हणूनच आंबेडकरवाद हा जगाची विचारधारा बनली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वैश्विक जगाचे जागतिक वैश्विक प्रणेते म्हणून साऱ्या जगानं मान्यता दिलेली आहे. आणि म्हणूनच एकविसावं शतकच नव्हे, बावीसावं तेविसावं शतकच नव्हे तर येणारं शतकांचं शतक आणि येणाऱ्या युगाचं युग सुद्धा वैश्विक प्रणेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच असेल. हे वास्तव आहे. हे नीट बघा देवेंद्र फडणवीस, नीट डोळ्यानं बघा. हे जे भारताचं नव्हे तर हे जगाचं वास्तव आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा दोन हजार चौदा पासूनचा आतापर्यंतचा अकरा वर्षाचा आणि हिथून पुढचा येणारा काळ जो थोडा राहिलेला आहे, तर नरे पंतप्रधान नरेंद्र मोदीचा कारकीर्द हा देशाच्या काळा कुट्ट इतिहास आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्र आणि महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस तुमच्या सुद्धा नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचा आणि पंतप्रधान प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदींचा कारकीर्द ही देशाची शुद्ध फसवणूक आहे. अरे महाराष्ट्रात तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महाराष्ट्राची वाट लावली तुम्ही आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा सुद्धा जनतेची शुद्ध फसवणूक केली. दोन हजार चोवीसला महाराष्ट्राच्या जनतेच्या घराघरात आणि मनामनामध्ये देवेंद्र फडणवीस तुमच्याबद्दल, नरेंद्र मोदी यांच्याबद्दल आणि भाजपबद्दल प्रचंड नाराजी होती. परंतु ईव्हीएममुळे तुम्ही जिंकला म्हणून महाराष्ट्रातील भाजप सरकार आणि देशातील भाजप सरकार, मोदी यांच्या नेतृत्वाखालचं भाजप सरकार, देश केंद्र सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं महाराष्ट्र सरकार म्हणजे जनतेची फसवणूक आहे. एवढा आहे की खोटं बोल पण रेटून बोल, या बाबतीत मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बाबतीत मात्र तुमचं रेकॉर्ड कुणीच तोडणार नाही. या बाबतीत मात्र तुमची बरोबरी आतापर्यंत कुणीच केली नाही आणि याच्या पुढं सुद्धा करणार नाही, एवढं आम्ही मान्य करतो. आणि म्हणूनच आणि म्हणून मला असं वाटतं की आता एकविसावं शतक नाही, बावीसावं तेविसावं शतक नव्हे, तर येणारं शतकांचं शतक आणि येणारं युगांचं युग सुद्धा वैश्विक प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल. अरे आंबेडकर म्हणजे संविधान, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे संविधान, आंबेडकर म्हणजे लोकशाही, अरे आंबेडकर म्हणजे भारत आणि आंबेडकर म्हणजे सारं जग, आंबेडकर म्हणजे जग आहे. आणि म्हणून आंबेडकर वाद ज्यावेळेला भारतीय समाज स्वीकारेल तेव्हाच भारत हा जगामध्ये महासत्ता बनेल, महा जगामध्ये महासत्ता बनेल.